मृत्यूनंतर केलं नेत्रदान, धर्माबाद तालुक्यातील पहिलीच घटना. व्यापारी नितीन गुजराथी यांचे हृदयविकाराच्या झटक्यानं निधन. शहरातील व्यापारी नितीन विश्वनाथ गुजराथी यांचे आज शनिवार हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन झालं. त्यानंतर कुटुंबियांनी त्यांचे नेत्रदान करण्याचं ठरवलं. त्यामुळे मृत्यूनंतर अवयवदान नेत्रदान करण्याची घटना धर्माबाद तालुक्यात प्रथमच घडली आहे. शरीराने अतिशय फिट असणारे तसेच इतर अनेक युवा मित्रांना, तरुणांना फिटनेस चांगले ठेवा असा नियमित सल्ला देणारे नितीन गुजराथी हे उत्कृष्ट खेळाडू होते. नियमित व्यायाम आणि परफेक्ट फिटनेस असणारे तरुण युवा व्यापारी नितीन गुजराथी हे वयाच्या अठ्ठेचाळीसाव्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू पावले. याबद्दल शहरात सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. मृत्यूपूर्वी अवयवदान संदर्भात कोणताही फार्म फॉर्म त्यांनी भरला नव्हता. ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर वेणुगोपाल पंडित यांनी अवयवदान संदर्भात अतिशय स्तुत्य माहिती गुजराथी परिवारास दे सांगितली. तदनंतर गुजराथी परिवाराने तात्काळ होकार कळवला. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर निळकंठ भोसीकर यांना याबाबत माहिती देऊन नांदेडच्या तज्ज्ञ डॉक्टरांना पाचारण करण्यात आलं. मरणोत्तर अवयवदान नेत्रदान करण्याची धर्माबाद तालुक्यातली ही पहिलीच वेळ आहे. गुजराथी परिवाराने दुःखद प्रसंगात घेतलेल्या या निर्णयाचं सर्वत्र कौतुक होत आहे. मृत नितीन गुजराथी यांच्या पश्चात वडील, पत्नी, मुले असा मोठा परिवार आहे. या सदर घटनेची माहिती मिळताच खासदार वसंतराव चव्हाण यांचे चिरंजीव प्राध्यापक रवींद्र पाटील उर्फ बंडू पाटील चव्हाण यांनी भेट देऊन सांत्वन केले. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Jansabut news network, Girmaji Suryakar, Dharmabad.